विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेचं मिशन ताई माई अक्का आता सुरू होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून महिला वोट बँकवर विशेष लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी राज्यभरातल्या प्रत्येक जिल्हा आणि तालुका पातळीवर शिवसेना महिलांचे मेळावे घेणार आहे. maharashtra त मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. या योजनेसाठी आतापर्यंत 1 कोटी 80 लाखांहून अधिक अर्ज हे शासनाकडे आले. या योजनेचा प्रसार आणि प्रचार मोठ्या प्रमाणात करण्याच्या शिवसेनेच्या सर्व जिल्हा प्रमुखांना सूचना असल्याची माहिती सूत्रांनी दिली. कपिल राऊत आपले प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. कपिल, खरं तर विधानसभा पार्श्वभूमीवर सध्या शिवसेनेकडून महिला वोट बँकेवर विशेष लक्ष असल्याचं पाहायला मिळते. नेमकं कशा पद्धतीने हे मिशन आखण्यात आलं?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही या योजनेअंतर्गत महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा शिवसेनेचा असणार आहे. उद्या सिल्लोडला याचा शुभारंभ होतोय आणि एकंदरीतच 19 तारखेला जो रक्षाबंधनाचा दिवस आहे त्या दिवशी महिलांच्या जवळपास 1.5 ते 2 कोटी महिलांच्या अकाउंटमध्ये 3,000 रुपये जमा होणार आहे. मुख्यमंत्र्यांकडनं हे गिफ्ट असणार आहे. विधानसभा येते आणि विधानसभेच्या तोंडावरती मुख्यमंत्र्यांनी आता आणि शिवसेनेने खास करून आता महिलांच्या वोट बँककडे लक्ष वेधलेलं आहे आणि ज्या प्रकारे सिल्लोडला जो मेळावा होणार आहे त्याच प्रकारे अनेक जिल्ह्यांमध्ये असे मोठमोठे मेळावे होणार आहे आणि ह्या पूर्ण योजनेचा प्रचार केला जाणार आहे. स्वतः मुख्यमंत्री या मेळाव्याला जाणार आहे आणि महिलांशी संवाद साधणार आहे. त्यामुळे आता महिला वोटिंग बँककडे शिवसेना लक्ष वेधलेलं आहे. आपण लोकसभेला पाहिलेलं आहे, महिला वोटिंग असेल किंवा फेक नेरेटिव्ह जे शिवसेनेचा आरोप आहेत, फेक नेरेटिव्ह सेट केला गेला शिवसेनेविरुद्ध, Mahayuti विरुद्ध, तो खोडून काढण्याचा प्रयत्न हा असणार आहे.
नक्कीच कपिल, त्यामुळे या मेळाव्यांचा आगामी विधानसभेमध्ये कितपत फायदा होईल हे आगामी काळातच स्पष्ट होईल. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.